आज आपल्यासोबत अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर धपाटे सर आहेत. अंबाजोगाईच्या रुग्णालयामध्ये एकूण राज्यामधली जी परिस्थिती आहे त्यानुसार राज्य शासनाच्या सूचनेनुसार अंबाजोगाईच्या शासकीय रुग्णालयातही ज्या वार्डामध्ये रुग्णाचे नातेवाईक येतात त्यामुळे म, गर्दी होते, अनेक डॉक्टरांचा त्यांच्या उपचार करताना त्यांना त्रास होतो आणि एकूण म- राज्यभरातल्या मार्ड संघटनेच्या मागणीनुसार अंबाजोगाईच्या रुग्णालयातही प्रवेश पासेसची सोय केली आहे. नेमकी ही प्रवेश पासची सोय काय आहे, नेमकं त्याबद्दल आपण डॉक्टर धपाटे सरांशी विचारू, ते सविस्तर या संदर्भात सांगतील.
नमस्कार. याची पार्श्वभूमी थोडक्यात सांगतो. ऑल ओव्हर देशात पूर्ण इंडियामध्ये जो मार्टचा स्ट्राईक झाला आणि कोलकात्याला जे काही घटना घडली आणि त्यानंतर रत्नागिरीला जे घटना घडली, त्या अनुषंगाने आपल्या महाराष्ट्र शासनाने आपल्याला दोन चार व्ही सी घेतले आणि व्ही सीमध्ये असं सांगण्यात आलं सेक्रेटरी साहेबांनी आणि शासनाच्या निर्देशानुसार किंवा पास सिस्टीम प्रत्येक कॉलेजला सुरू करायची आहे. त्यानुसार त्यांच्या मार्गदर्शनानुसार आपण पास सिस्टीम आज प्रेस नोट देऊन चालू केलेली आहे आणि पास सिस्टीममध्ये आपण एका रुग्णाला दोन पास देणार आहोत. म्हणजे एक तुमचा नातेवाईक रुग्णाजवळ जरी थांबला तरी दुसरा नातेवाईक बाहेर जाऊन औषधं गोळ्या आणू शकतो आणि जर दोनपेक्षा जास्त नातेवाईक असतील तर तेच पास वारंवार तुम्हाला वापरून बाकीच्यांनाही त्या रुग्णाला पाहता येईल. एवढंच आहे की समजा एक दहा बारा नातेवाईक असतील तर त्यांना थोडं वेट करून पाच मिनिटांनी दुसऱ्यानं, पाच मिनिटांनी दुसऱ्यानं जाऊन आपल्याला रुग्णाला पाहता येईल. आणि डॉक्टरांना विशेष म्हणजे ही सिस्टम लागू केल्यानंतर पेशंटकडे चांगल्या पद्धतीनं बघण्याची त्यांना वेळ मिळेल. नाहीतर काय होतं की मी I C U असेल, लेबर असेल, या ठिकाणी नातेवाईकांची गर्दी झाल्यामुळे पेशंटला पाहायला डॉक्टरला जास्त त्रास होतो आणि त्या ठिकाणी जर वेळेत डॉक्टर मागे पुढे काही झालं समजा किंवा सिरियस पेशंट नाही आहे पण नातेवाईकाची इच्छा असते की आपल्या पेशंटला आधी बघावं आणि डॉक्टरला माहिती असतं की हा सिरियस नाही आहे, तर तो जर डॉक्टर नाही आला तर मग तिथं अरेरावी होणे आणि पुढल्या घटना घडणे, हे ज्या घटना घडतात आणि मारामारी होणे, बाचाबाची होणे हे टाळण्यासाठी हे महाराष्ट्र शासनाने पास सिस्टीमचं नियोजन केलेलं आहे. ते आज आपण सर्वांच्या सहकार्याने ही पास सिस्टीम चालू केलेली आहे. माझं जनतेला एकच निवेदन आहे किंवा सर्वांनी यामध्ये सहकार्य करावं.
त्याच्यामध्ये पास काढण्याची सिस्टीम काय ते लोकांना माहीत नसते, त्या संदर्भात थोडं सांगा. पास कसे मिळतील लोकांना?
ज्यावेळेस पे येस येस ज्यावेळेस पेशंट आपल्याकडे ॲडमिट होतो तर त्या पेशंटबरोबरच आम्ही दोन पास देणार आहे, त्या पेशंटचं नाव टाकून त्या पासला आम्ही पाच दिवसाची व्हॅलिडिटी ठेवलेली आहे आणि पाच दिवस तुम्ही तो पास वापरू शकता. पाच दिवसानंतर जर तुम्हाला आणखी पेशंट राहणार असेल तुमचा तर ती नव्याने काढावं लागेल. जनरली आपल्याकडे पेशंट ॲडमिट झाल्यानंतर तीन ते पाच दिवस राहतो, म्हणजे सीझरचा सुद्धा पेशंट पाच दिवसच असतो. जनरली ते पाच दिवसात त्यांना डिस्चार्ज दिला जातो. पण जे क्रॉनिक पेशंट आहेत, सिव्हिअर इलनेस आहेत, त्यांना थोडं काही दिवस जास्त थांबण्याची शक्यता नाकारता येत नाही. ऑन अँड ॲव्हरेज पाच दिवसासाठी तो पास दिलेला आहे आणि तो रोटेशनमध्ये प्रत्येक नातेवाईकाला वापरता येईल.
म्हणजे त्या पाससाठी कुठलाही शुल्क असणार नाही.
नाही, काय कसल्याही प्रकारचं शुल्क नाही आहे त्याला.
ही सर्व सोय शासकीय रुग्णालयाच्या मार्फत देण्यात येईल रुग्णाच्या नातेवाईकांना.
ये अगदी अगदी येस येस आमच्यातर्फे तुम्ही तुम्हाला पूर्ण सुविधा दिली झाली पासची. फक्त एवढंच आहे की त्याच्यामध्ये इम्प्लिमेंट करताना सकाळी आमचा पासमध्ये राहिला, बाहेर राहिला, अशा घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून आम्ही ती प्रेस नोट केलेली आहे की बाहेर जाताना आपला पास बरोबर घेऊन जावा आणि मग येताना पास दाखवून मध्ये एंट्री करावी.
दुसरा, आपल्याकडं वन गेट सिस्टीमचा बऱ्याच म्हणजे एम सी आयकडूनही मुद्दा होता आणि सध्या परवा मार्चच्या स संघटनेने आंदोलन केलं त्यामध्ये तो मुद्दा होता.
होय, अगदी अगदी होय. म्हणजे एन एम सीच्या मानांकानुसार हॉस्पिटलला वन गेट एंट्री पाहिजे आणि आपल्याकडे बी एन सीशी चर्चा केल्यानंतर लक्षात आलं की जवळपास साडेतीन किलोमीटरचा परिघ आहे आणि चहूबाजूनी त्याला आउटलेट्स आहेत आणि ते आपण जर ते बंद करायचा हे केला, प्रयत्न केला तर त्याला अपोज केला जातो बाकीच्या मंडळीकडनं किंवा खाली राहणाऱ्या मंडळीकडनं. तर असे आउटलेट छोटे मोठे बंद करून तिथं ये वन गेट एंट्री करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. यासाठी सुद्धा आम्ही सर्व सामाजिक प्रतिनिधी असतील, पत्रकार मंडळी असतील, नागरिक असतील यांनी सहकार्य करावं अशी आमची अपेक्षा आहे. आम्ही आवाहन करतो.
नाही, दुसरं त्याच्यामध्ये माझा प्रश्न असा होता सर की तो जो तुम्ही जो जुना मार्ग आहे जो येताना लोकांना चढ चढ आहे, अनेक वाहनं त्या ठिकाणी अपघातग्रस्त झाली, तर आता तुम्ही जो नवीन मार्ग त्यांना सोल्युशन दिलेला आहे तर तो मार्ग कोणता नेमका कशा पद्धतीने असेल?
होय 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 होय. नाही, आता याच्यावर खूप विचार केल्यानंतर असं लक्षात येतं किंवा खाली जे जुना मार्ग आहे तो त्या लोकांना वर चढून यावं लागतं. वर चढून येताना सुद्धा बऱ्याच वेळेस उतरताना उतरणारे चढणारे यात अपघात होण्याची शक्यता आहे. तर त्याला ते जर आपण असं केलं तर म्हणजे आणखी म्हणजे डोक्यातला विचार सांगतो, म्हणजे असं होईलच की नाही हे आपण ठरवावं की जर व्हॅलीतून जर मार्ग काढला समजा पाठीमागून, आमच्या क्वार्टरच्या पाठीमागून इथं मेन चौकामध्ये आहे.
म्हणजे निवास आणि प्रशासकीय रुग्णालयाची सिस्टीम या दोन्हीच्या मधून हा रस्ता तुमचा जो खाली खालून जो क्रांतीनगरचा येणारा जो रस्ता असेल तर त्या दोन्हीच्या मध्ये असेल.
हां, येस येस हां, दोन होय होय होय
उलट त्या नागरिकांना जे हा स जुना रस्ता आहे तो जुना रस्ता अवघड आहे, तो उलट ती जी सिस्टीम तुम्ही सांगता ते सु सोयीस्कर होईल आणि लोकांना त्या मुख्य रस्त्याला यायचं आहे, कोणत्या भागातून यायचा हा प्रश्न नाही, परंतु लोकांना मूळ रस मुख्य रस्त्याला यायचं आहे, तर तो तुमचा जो सोल्युशन दिलेला जो प्रस्तावित रस्ता आहे तर तो झाला तर या भागातील लोकांसाठी अजून जास्त सोयीस्कर होईल.
होय आणि सुटसुटीत होईल ते. होय, अगदी बरोबर. सोयीचं सोयीचं होईल. कारण काय आहे, तसं वन गेट एंट्री जरी नाही झाली तरी रेसिडेन्शियल क्वार्टर एका बाजूला राहतील आणि हॉस्पिटल आणि राहिलेले क्वार्टर एका बाजूला राहतील. रेसिडेन्शियल क्वार्टरलाही कंपाऊंड वॉल राहील आणि हॉस्पिटल साईडच्यालाही कंपाऊंड वॉल राहील. ते दोन्ही कंपाऊंड वॉलच्या मधून जर इथं चनई चौकामध्ये जो आला रस्ता समजा तो, तर ते अधिक सुविध राहील, सुविधा निर्माण करेल लोकांनासुद्धा. कारण व चढून ये चढून यायची गरज नाही, व्हॅलीतून येऊन वर इकडे ये येता येईल, सहज येता येईल. आणि आमचाही प्रॉब्लेम जो एन एम सीच्या मानांकनाप्रमाणे आणि शासनाच्या निर्देशनाप्रमाणे वन गेट एंट्री आहे, ते थोड्या बहुत प्रमाणात तरी सॉल्व्ह होईल.
म्हणजे एक प्रकारे तुम्ही या क्रांतीनगर, लालनगर ज्या या भागातून येणाऱ्या लोकांना आवाहन करता की हा सोल्युशन दिलेल्या रस्त्यानी रस्त्याच्या रस्त्यावर रस्त्याचा मार्ग वापरून सहकार्य करावं, याच पद्धतीने तुमचं आवाहन राहील.
येस येस अगदी अगदी होय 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 होय. आणि यासाठी आमचं नगरपालिकेलासुद्धा आव्हान आहे की तो त्या रस्ता त्यांना तर बनवून द्यावा, जेणेकरून की कॅम्पसमधून जाणारा रस्ता बंद होईल.